मानसी, मला वाटतं की आपण ईशानचा वाढदिवस एवढ्या थाटामाटात साजरा करत आहोत, तर मग गावाहून माझ्या आईला बोलवूया. ती नक्कीच आनंदाने येईल. शिवाय ती गावी एकटीच असते, थोडा बदलही होईल. अनिकेतने पत्नीला सुचवलं. त्याचं बोलणं ऐकताच मानसीचा पारा चढला. ती चिडून म्हणाली, हो ना, कायम आई आई करत फिरता आणि आता तिला इथे आणायचं सुचतंय. काही गरज नाही त्या म्हातारीला इथं बोलवायची. बायकोच्या अपमानास्पद बोलण्याने अनिकेत संतापला. तिचं पुढचं काहीही न ऐकता त्याने थेट आईला, सुधाताईंना फोन लावला. अनिकेतचा फोन पाहताच सुधाताईंनी उत्साहाने विचारलं, अनिकेत, कसा आहेस? किती दिवसांनी फोन केलास? मी केव्हापासून तुझ्या फोनची वाट पाहतेय. काल मीच फोन केला होता, पण मानसीने उचलला. म्हणाली, तो बिझी आहे, बोलू शकत नाही. हे ऐकताच अनिकेतला धक्का बसला. तो आश्चर्याने म्हणाला, आई, तू काल फोन केला होतास? मला काहीच माहीत नाही. मानसीने काही सांगितलंच नाही. सुधाताईंना लगेच समजलं की मानसीने मुद्दामच फोनची गोष्ट लपवली होती. तरीही त्या शांतपणे म्हणाल्या, अनिकेत, 2 दिवसांनी ईशानचा वाढदिवस आहे. एकदा तरी गावी येऊन साजरा कर. मलाही माझ्या नातवाचा वाढदिवस मोठ्या आनंदाने करायचा आहे. आपल्या शेजारच्या गोखले काकूंनी त्यांच्या नातवाचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला होता. मलाही असंच काहीतरी करायचं आहे. हे ऐकताच जवळ उभी असलेली मानसी तुच्छतेने हसत म्हणाली, गावात काय आहे वाढदिवस साजरा करायला? सासूबाई आणि त्यांचा वाढदिवस? गल्लीतल्या चार बायकांना बोलवतील, नाम ओढतील आणि झाला वाढदिवस. त्यांना काय माहीत आजच्या पद्धतीने वाढदिवस कसा साजरा करायचा? मानसीच्या या टोमण्याने अनिकेत चिडला. त्याने तिला थेट सुनावलं, मानसी, आई माझ्याशी बोलतेय, तुझ्याशी नाही. मध्ये पडायची गरज नाही. मग तो आईला म्हणाला, आई, यावेळी ईशानचा वाढदिवस इथेच करूया. तुला खास यासाठीच बोलवायचं होतं. पुढच्या वेळी संधी मिळाली की गावीही करू. मी उद्या सकाळी तुला न्यायला येतो, तयारी कर. हे ऐकताच सुधाताईंच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. मुलाने स्वतःहून बोलावलं याचा त्यांना विलक्षण आनंद झाला. त्या उत्साहाने कामं आटपू लागल्या आणि नातवासाठी बुंदीचे लाडू करायला घेतले. गेल्या वेळी ईशान आला होता तेव्हा दिवसभर आजी लाडू दे असा हट्ट करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेत आईला न्यायला गावी आला. घरात शिरताच त्याने पाहिलं, आई आनंदाने तयारी करत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. तो हसत म्हणाला, आई, तुला माझ्याजवळ राहायचा एवढा आनंद होतो, मग कायम का राहत नाहीस? किती वेळा सांगितलं, पण प्रत्येक वेळी नकारच देतेस. अनिकेतचं बोलणं ऐकून सुधाताई काही क्षण शांत राहून विचार करू लागल्या.
अनिकेत, तुला वाटतं की मी तुझ्याबरोबर राहावं, पण सुनेला ते मंजूर नाही. गेल्या वेळीही आपण हेच बोलत असताना मानसीने तुझ्याशी किती वाद घातला होता, आठवतंय ना? मला असं नकोय की माझ्यामुळे तुझ्या संसारात कटुता यावी. तेवढ्यात अनिकेत म्हणाला, आई, काय विचार करत आहेस? सुधाताई हलकं हसल्या, पण डोळ्यातून ओलसर भाव निघून गेला नव्हता. काही नाही बाळा. जोपर्यंत माझे हातपाय चालत आहेत तोपर्यंत मी गावीच राहणार. आणि ज्या दिवशी हे चालायचं थांबेल त्या दिवशी तू मला येऊन घेऊन जा. अनिकेत काही बोलला नाही. गप्पच राहून त्याने आईला आधार दिला आणि दोघं निघाले. वाटेत सुधाताई सहज बोलल्या, अनिकेत बाळा, मी माझ्या नातवासाठी काहीच घेऊ शकले नाही. आपण घरी गेल्यानंतर मला बाजारात घेऊन चल. गावात चांगलं काही मिळत नाही. मी इथून काहीतरी छोटीशी वस्तू घेतली तर कदाचित सूनबाईला आवडणार नाही. अनिकेतला आईच्या बोलण्यामागचं दुःख जाणवलं. तो हसून म्हणाला, आई, इथं काहीही घेऊ नकोस. मी तुला बाजारात घेऊन जाईन आणि तुझ्या नातवासाठी हवं ते घेऊया. आईच्या डोळ्यात समाधान झळकलं. गप्पा मारता मारता दोघं शहरात कधी पोहोचले त्यांना कळलंच नाही. घरी पोहोचल्यावर बेल वाजवून खूप वेळ झाला, पण दार उघडलं गेलं नाही. अखेर मानसी आळसात बाहेर आली. तिने औपचारिकपणे सुधाताईंच्या पाया पडून त्यांना आत घेतलं. तिच्या चेहऱ्यावर कृत्रिम हसू होतं आणि अनिकेतला ते चटकन जाणवलं. सुधाताई हॉलमध्ये बसल्या. अनिकेतने तिघांसाठी चहा आणला. त्याच वेळी मानसी बाहेर आली. सुधाताईंनी हसून विचारलं, मानसी, ईशान झोपला नसेल तर त्याला बाहेर बोलाव. मला त्याला भेटायचं आहे. मी त्याच्यासाठी बुंदीचे लाडू बनवून आणलेत. त्याला खूप आवडतात ना? मानसीचा आवाज निर्विकार होता. आई, ईशानला आत्ताच झोपवलं आहे. तो खूप दमवत होता. उठल्यावर भेटा. अनिकेतला हे सगळं नवीन नव्हतं. त्याला चांगलंच कळलं होतं, सुधाताई आल्याचं मानसीला अजिबात आवडलं नाही. क्षणभरातच ईशान धावत बाहेर आला. आजीला पाहताच त्याने मिठी मारली. तू कधी आलीस? मला काहीच कळलं नाही. सुधाताईंनी हसून त्याच्या हातात बुंदीचा लाडू ठेवला. बाळा, मी तुझ्यासाठी खूप सारे लाडू आणलेत. ईशानने पटकन लाडू संपवला आणि अजून मागू लागला. तेवढ्यात मानसीचा तिरस्काराने भरलेला आवाज आला, आई, त्याला इतके लाडू खायला देऊ नका. त्याने गोड खाल्लं की पोट बिघडेल, त्याचे दात किडतील. इतकं म्हणताच तिने ईशानच्या हातातला लाडू हिसकावला आणि डब्यात टाकला. ईशानच्या डोळ्यात पाणी आलं. मानसी त्याला ओढत आत घेऊन गेली. अनिकेत तसाच त्यांच्या मागे गेला. मानसीचा राग अजून शांत झाला नव्हता. मी यासाठी तुमच्या आईला बोलवत नाही. त्या माझ्या मुलाला वाईट सवयी लावतील. अनिकेतच्या संयमाचा बांध तुटला. तो तडक म्हणाला, मानसी, हे काय बोलते आहेस? आईच्या हातच्या तुपाच्या लाडूंनी दात किडतील आणि तुझ्या रोजच्या चॉकलेटनी काही होत नाही. खरं तर चॉकलेटमुळे दात खराब होतात, लाडूमुळे नाही. तुला फक्त मूड बिघडवायची संधी हवी आहे.
आई भुकेली आहे. आम्हा दोघांसाठी लवकर जेवण वाढ. मानसीचा तोंडवळा वाकडा झाला. तुम्ही दोघं गावावरून जेवून आलाच असाल ना? मी फक्त माझं आणि ईशानचंच जेवण बनवलं होतं. मला वाटलं लाडका मुलगा गावी गेला म्हणजे आईने मनोभावे जेवण वाढलं असेल. हे ऐकताच अनिकेतचा संताप अनावर झाला. मानसी, तुला एवढाही विचार नाही आला का? सकाळी 10ला निघालो आणि आई जर जेवण बनवत बसली असती तर आम्ही रात्री उशिरा आलो असतो. तुझ्या आळसाला हद्दच नाही. आम्ही किती दमलो असू याचा जराही विचार न करता तू निव्वळ टाळाटाळ करत बसलीस. इतकी निर्दयी होशील असं वाटलं नव्हतं. सुधाताई गप्प बसल्या होत्या, पण त्यांचा चेहरा खूप काही सांगत होता. हे ऐकताच मानसीचा पारा चढला. ती संतापून उद्गारली, हो ना, आता तुमची आई आलीया म्हणजे तुम्ही रोज काहीतरी कारण काढून माझ्याशी भांडणार. सूनबाईचा आवाज ऐकताच सुधाताईंनी मुलाला हाक मारली आणि शांतपणे म्हणाल्या, अनिकेत, मला भूक नाही. तसंही 2 दिवसांपासून पोट बरोबर नाही. काही खायची इच्छाच नाही. सकाळी भरपूर नाश्ता केला होता. एक बुंदीचा लाडू घेईन आणि पाणी पिईन. सुनेच्या कटू शब्दांनी घरात पुन्हा वाद होऊ नये म्हणून सुधाताईंनी मुद्दाम जेवण टाळलं. दुसऱ्या दिवशी मानसी उत्साहाने अनिकेतला म्हणाली, आज मला शॉपिंगला न्यायचंय. भरपूर खरेदी करायची आहे. अनिकेत आनंदाने हसला, अगं हो, तसंही ऑफिसच्या कामामुळे वाढदिवसाची तयारी नीट झाली नाही. आपण हॉटेल बुकिंग केलंय. तिथे जाऊन मेनू ठरवूया आणि मग तुला शॉपिंगसाठी घेऊन जातो. हवं तेवढं घे. तेव्हा मानसी सुधाताईंना उद्देशून म्हणाली, आई, मी सकाळचा नाश्ता बनवून ठेवलाय. दुपारचं जेवण तुम्ही बघा. मी पूर्ण दिवस शॉपिंगमध्ये व्यस्त असणार आहे. सुधाताईंनी नेहमीच्या शांतपणाने उत्तर दिलं, ठीक आहे, तू निश्चिंत जा. मी जेवण करून ठेवते. शॉपिंगला निघताना सुधाताईंना आठवलं की ईशानसाठी गिफ्ट घ्यायचंय. त्या मुलगा सुनेला म्हणाल्या, तुम्ही दोघं बाहेर जाताय तर मी पैसे देते. ईशानसाठी त्याच्या आवडीचं काहीतरी छान गिफ्ट घेऊन या. असं म्हणत त्यांनी सुनेच्या हातात 1000 रुपये ठेवले. दुसऱ्या दिवशी ईशानचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा होत होता. संपूर्ण घरभर त्याचा उत्साह पसरला होता. तो कधी आजीच्या मांडीवर खेळत होता तर कधी बाबाच्या खांद्यावर चढत होता. संध्याकाळी पाहुण्यांचा ओघ सुरू झाला. सुधाताई हॉलमध्ये जाण्यासाठी तयार झाल्या. तोच अचानक ईशान धावत आला आणि त्याच्या हातातलं कोल्ड्रिंक्स थेट सुधाताईंच्या मांडीवर सांडलं. हलक्या रंगाच्या साडीवर डाग उठून दिसू लागले. पाण्याने धुतलं तरी डाग हटले नाहीत. तेव्हा सुधाताई मानसीजवळ गेल्या आणि सौम्य स्वरात म्हणाल्या, सुनबाई, माझी साडी पूर्ण खराब झालीय. दुसरी चांगली साडी नाहीये. तुझ्याजवळ एखादी साडी असेल तर नेसायला देशील का?
एवढ्या लवकर बाजारात जाऊन घेणं शक्य नाही. मानसीच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी उमटली. ती तुटकपणे म्हणाली, आई, माझ्या साड्या तुमच्यासारख्या स्वस्तातल्या नसतात. सगळ्या महागड्या आहेत आणि ड्राय क्लीनिंग करूनच येतात. तुम्ही आत्ताच एक साडी खराब केलीय आणि अजून कार्यक्रमाला सुरुवातही झाली नाही. जर तुम्ही संपूर्ण कार्यक्रमात माझी साडी नेसलात तर तिची काय अवस्था होईल, विचार केलाय का? दरवाज्यात उभा असलेला अनिकेत हे संभाषण ऐकत होता. त्याच्या मनात विचारांचे काहूर उठलं. क्षणभर तो गप्प राहिला आणि मग अचानक बाहेर गेला. थोड्या वेळाने तो हातात एक पिशवी घेऊन परत आला. मानसीने त्याच्या हातातली पिशवी पाहून विचारलं, काय आहे त्या पिशवीत? अनिकेत शांतपणे हसला आणि म्हणाला, तू लवकर हॉलमध्ये जा. पाहुणे आले असतील, त्यांना रिसीव्ह करायला कोणीतरी हवं ना. आम्ही थोड्या वेळानं येतो. मानसीला गाडीत बसवल्यावर त्याने आईच्या हातात पिशवी ठेवली आणि मृदू स्वरात म्हणाला, आई, ही साडी खास तुझ्यासाठीच आणली आहे. पटकन नेसून घे. गाडीत बसलेल्या मानसीने हे दृश्य पाहताच तिच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट जाणवू लागला. ती धडधडत गाडीतून उतरली. घरात येताच पिशवीतून साडी बाहेर काढत तणानली, अनिकेत, तुम्ही आईसाठी नवीन साडी आणली आणि मला विचारण्याची साधी गरजही वाटली नाही? नेहमी फक्त आईच? जर तिलाच सगळं द्यायचं होतं तर मग माझ्याशी लग्न का केलं? मी तुमच्या आयुष्यात नकोच होते का? मानसीच्या तिखट शब्दांनी अनिकेत गडबडला. शांत पण ठाम स्वरात तो म्हणाला, मानसी, तू हे काय बोलते आहेस? आई आणि बायको यांची जागा वेगळी आहे. मी तुला कधी काही मागितलं आणि दिलं नाही असं झालंय का? काल तुला हवी ती शॉपिंग करू दिली नाही का? मी कधी तुला काही घेऊ नको म्हटलंय का? जर तसं झालं असेल तर सांग. पण आज मी माझ्या आईसाठी एक साधीच साडी घेतली तर तुला एवढा त्रास का होतोय? काल तू 10 हजारांची खरेदी केली तेव्हा आईने काही बोललं नाही, मग तुला एवढं का खटकतंय? अनिकेतचे शब्द ऐकून सुधाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी शांतपणे साडी टेबलावर ठेवत नम्रतेने म्हटलं, अनिकेत, मला नवीन साडीची गरज नाही. तू ही साडी सुनेला दे. पण अनिकेत ठाम राहिला, नाही आई, ही साडी मी तुझ्यासाठीच आणली आहे आणि तूच नेसणार. मी कमावतो, मग माझ्या आईसाठी एक साडी घेताना मला बायकोला विचारावं लागेल का? बायकोसाठी हजारो रुपयांची शॉपिंग करतो तेव्हा कुणी काही म्हणत नाही, पण आईसाठी काही घेतलं की प्रॉब्लेम. हे तिला समजलं पाहिजे. अनिकेतचं बोलणं ऐकताच मानसी संतापाने पाय आपटत निघून गेली. सुधाताई मात्र मनात विचार करू लागल्या, माझ्यामुळेच मुलगा-सुनेत भांडण झालं. नातवाचा वाढदिवस झाला की मी गावी निघून जाईन. माझ्या उपस्थितीमुळेच तणाव वाढतोय. पण अनिकेतच्या मनात वेगळाच विचार घोळत होता. तो जबाबदार नवरा होता, पण त्याचवेळी आईचा सन्मानही त्याच्यासाठी तितकाच महत्त्वाचा होता.
एका नात्यासाठी दुसऱ्याला वाऱ्यावर सोडणं त्याला मान्य नव्हतं. मात्र मानसीच्या स्वार्थी वागण्यामुळे तो आतून दुखावत होता. त्याने ठरवलं, यावेळी मानसीला योग्य धडा द्यायचाच. ईशानचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात पार पडला. पण मानसी सासूबाईंवर रुसून बसली. ती एकही शब्द बोलली नाही, साधी चौकशीही केली नाही. अनिकेत दोघींमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करत होता, पण मानसीचा वागण्याचा दुराग्रह वाढतच चालला होता. दुसऱ्या दिवशी सुधाताईंनी अनिकेतला सांगितलं, "अनिकेत, ईशानचा वाढदिवस झाला. आता मला गावी जायचं आहे." हे ऐकताच मानसीच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. पण अनिकेत म्हणाला, "आई, गावी जाऊन तू काय करणार? तुझ्या शरीरात ताकद उरली नाही. तिथे तुला कोण पाहणार? जर काही झालं तर तुझ्या औषध-पाण्याची जबाबदारी कोण घेणार? तू कुठेही जाणार नाहीस. माझ्यासोबत इथेच राहशील. तू मुलगा, सून असताना एकटी गावी राहणार, हे मला मान्य नाही." अनिकेतचं ठाम उत्तर ऐकताच मानसी संतापाने उफाळून म्हणाली, "त्या गावी राहिल्या तर त्यांना काय त्रास होतोय? आपण आत्ताच त्यांना आपल्याबरोबर ठेवू शकत नाही." अनिकेतने तिला सरळ उत्तर दिलं, "मी आईला गावी पाठवणार नाही आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे." मानसी सुन्न झाली. अनिकेत पहिल्यांदाच एवढ्या ठामपणे तिच्यासमोर उभा राहिला होता. अनिकेतला एवढ्या संतापात पाहून मानसी शांत बसली. कारण याआधी तिने त्याला कधीच इतक्या तिरसट स्वरात बोलताना पाहिलं नव्हतं. अनिकेत आईचा हात धरत तिला खोलीत घेऊन गेला आणि कडक आवाजात म्हणाला, "आई, तुला ताप आहे आणि तू मला सांगितलंसही नाहीस. चल, आपण आत्ताच्या आत्ता डॉक्टरांकडे जाऊ." सुधाताईंनी हात पुढे करून त्याला थांबवलं, "अनिकेत, डॉक्टरांची काही गरज नाही रे. तापाचं औषध घेतलंय. आता खूप बरं वाटतंय. सकाळी नाश्ता करून औषध घेईन, मग पूर्ण बरी होईन." अनिकेत तिच्या शब्दांवर विश्वास ठेवत ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी अनिकेत घरी परत आला आणि मानसी नटूनथटून तयार होऊन बसली होती. त्याला पाहताच म्हणाली, "चला, लवकर तयार व्हा. आईने आपल्याला डिनरसाठी बोलावलंय." अनिकेतने शांत पण थंड आवाजात उत्तर दिलं, "तू जा, पण मी येऊ शकत नाही." मानसी चिडली, "का? आता काय झालं?" "मानसी, तुला दिसत नाही का? आई अजूनही ठीक नाही. मी तिला एकटीला सोडून जाऊ शकत नाही." मानसीने डोळे वटारले, "आईंना फक्त ताप आलाय. म्हातारपणात तब्येत बिघडतेच. तुम्ही फक्त तुमच्या आईचाच विचार करताय. माझ्या आईचं काय? तिनं आपल्यासाठी खास डिनर अरेंज केलंय आणि तुम्हाला काहीच फरक पडत नाही." अनिकेतने खोल श्वास घेतला आणि ठामपणे म्हणाला, "मानसी, तुझ्या आईचा फोन तुला आला होता, मला नाही. तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतेस. मी तुला अडवणार नाही."
पण मी मात्र आईला अशा अवस्थेत सोडून कुठेही जाणार नाही. हे ऐकताच मानसीच्या तोंडून उसळलेल्या शब्दांचा बांध फुटला. मला आधीच माहीत असतं की तुम्ही तुमच्या आईच्या पदराला लटकून राहणार तर मी कधीच तुमच्याशी लग्न केलं नसतं. जर आयुष्यभर आईच्या मागेच फिरायचं होतं तर लग्न करण्याची काय गरज होती? अनिकेतचा संयम तुटला. तो चिडून म्हणाला, तू हे काय बडबडतेस? जर मी काही वेळ आईजवळ बसून बोललो तर तुला एवढा त्रास का होतोय? आणि तुला असं का वाटतं की आम्ही नेहमी तुझ्याबद्दलच बोलत असतो? तुला वाटतं तसं नाही. पण तुझ्याव्यतिरिक्तही माझ्या आयुष्यात काही गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत. तेवढ्यात सुधाताईंनी पुढे होऊन मुलाला थांबवलं. अनिकेत, माझ्यामुळे तुम्ही दोघं भांडू नका. मी आता ठणठणीत बरी आहे. तू मानसीसोबत जा. आईच्या आग्रहामुळे अनिकेत मानसीसोबत तिच्या माहेरी गेला. रात्री 10 वाजता दोघं परत आले. पण अनिकेतला झोप लागत नव्हती. त्याच्या मनात एकच विचार सुरू होता. इतकं सगळं करूनही ही आनंदी नाही. नेहमीप्रमाणे तिच्या तक्रारी सुरूच आहेत. तुम्ही मला कधी वेळच देत नाही. सतत आईच्या भोवतीच घुटमळत असता. अनिकेतने डोळे घट्ट मिटले. पण तिला तिचं स्वतःचं वागणं दिसत नाही. माझी आई इथे आहे, पण तिला दिवसभरात 5 मिनिटंही वेळ देत नाही. मात्र माहेरी फोन करून तासनतास बोलत बसते. मी काहीच बोलत नाही. पण आता मात्र पाणी डोक्यावरून जात आहे. मला काहीतरी करावंच लागेल. सकाळी उठताच अनिकेत उत्साहाने म्हणाला, मानसी, काल तू तक्रार करत होतीस ना की मी तुला वेळ देत नाही? म्हणून आज मी मुद्दाम सुट्टी घेतली आहे. आपण मस्त पिक्चरला जाऊया. पटकन तयार हो. हे ऐकताच मानसी आनंदाने तयारीला लागली. मात्र इतक्यात तिच्या माहेरहून आईचा घाबरट आवाजात फोन आला. मानसी, तुझ्या बाबांची तब्येत खूपच बिघडली आहे. पटकन निघून ये. हे ऐकून मानसी घाबरून अनिकेतकडे वळली. अनिकेत, प्लीज मला आईकडे घेऊन चला. बाबांची तब्येत खूप खराब आहे. अनिकेतने तिच्याकडे कठोर नजरेने पाहत उत्तर दिलं. मानसी, तुझे बाबा म्हातारे झालेत. म्हातारपणी दुखणं खुपणं असतंच. तुझी आई आहे ना त्यांची काळजी घ्यायला. मी आज फक्त तुझ्यासाठी सुट्टी घेतलीय आणि आता तुझ्या बाबांजवळ जाऊन माझा वेळ वाया घालवणार नाही. अनिकेत, हे तुम्ही काय बोलताय? मानसीच्या डोळ्यात आश्चर्य आणि दुःख एकवटलं. माझे बाबा आजारी आहेत आणि तुम्हाला पिक्चर महत्त्वाचा वाटतो? पण अनिकेतने तिच्या भावना धुडकावून लावत तिला जबरदस्तीने पिक्चरला नेलं. मात्र गपचूप सासरवाडीला फोन करून खात्री करून घेतली की सगळं ठीक आहे. पण मानसीचं मन मात्र प्रचंड अस्वस्थ होतं. तिच्या मनात सारखे विचार घोळत होते. बाबा व्यवस्थित असतील ना? त्यांना नेमकं काय झालं असेल? एकदा फोन करून विचारावं का? तिने आपल्या बॅगेतून फोन काढला. पण अनिकेतने तिचा फोनच बंद केला होता.
हे काय बेशुद्धपणा आहे अनिकेत? मानसी संतापाने उफाळून म्हणाली. माझ्या बाबांची तब्येत बिघडलीय आणि तुम्ही मला त्यांच्याशी बोलूही देत नाही. मी तुमच्याशी लग्न केलंय, मला विकत घेतलं नाही. माझ्या आई-वडिलांवर संकट असताना मी त्यांची साथ देऊ नये असं तुम्हाला वाटतं? मी त्यांची एकुलती एक मुलगी आहे. त्यांची जबाबदारी घ्यायला मी तयार आहे आणि तुम्ही मला त्यांच्यापासून दूर ठेवताय. मी असं कधीच होऊ देणार नाही. अनिकेत संतापला. मानसी, अगदी बरोबर बोललीस. पण हेच मी इतक्या वर्षांपासून तुला सांगत आलोय की मी तुझ्यासाठी नाचणारा बाहुला नाही. जसं तुला तुझ्या आई-वडिलांना आधार द्यायचा आहे, तसंच मला माझ्या आईची काळजी घ्यायची आहे. पण तू मात्र त्याला विरोध करतेस. माझी आई परकी आहे का? मानसी अवाक झाली. अनिकेत, मी कधी तसं म्हटलं? म्हणाली नाहीस, पण तसं वागतेस. तुझ्या माहेरी जायचं असेल तर तुला पूर्ण स्वातंत्र्य हवं असतं. पण माझ्या आईसाठी मी काही केलं की तुला त्रास होतो. हा भेदभाव मला मान्य नाही. जर तू माझ्या आईला सन्मान देऊ शकत नाहीस, तिच्या भावना समजू शकत नाहीस, तर मीही तुझ्या आई-वडिलांची पर्वा करणार नाही. अनिकेतच्या बोलण्याने मानसी सुन्न झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. आता तू स्वतःला बदलण्याचा प्रयत्न कर, नाहीतर तुझं सामान पॅक करून कायमची तुझ्या माहेरी निघून जा. अनिकेतच्या कठोर शब्दांनी मानसी सुन्न झाली. तिच्या मेंदूत विचारांचा कल्लोळ माजला. काही वेळ ती निःशब्द राहिली, पण मग आतून काहीतरी हललं. अनिकेत अगदी बरोबर म्हणतोय. त्यांच्या आईची तब्येत खराब होती तरी मी विचारलंही नाही की त्या कशा आहेत. उलट मी मात्र माहेरी जाण्याचा हट्ट धरला आणि जेव्हा माझ्या माहेरी कोणाची तब्येत बिघडते तेव्हा मी धावत जाते, अनिकेतलाही यायला लावते. हे किती स्वार्थी आहे हे जाणवताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अपराधीपणाने ग्रासलेल्या स्वरात ती अनिकेतसमोर हात जोडून म्हणाली, मी मोठी चूक केली. मी तुमच्या आईला माझी आई मानलं नाही. आई आणि सासू यात भेदभाव केला. पण आज तुम्ही माझे डोळे उघडले. मी चुकीची होते. कृपया मला माफ करा. मानसी अश्रूंमध्ये भिजत राहिली. अनिकेत तिच्या जवळ आला. त्याने हलक्या आवाजात सांगितलं. मानसी, मला तुला दुखवायचं नव्हतं. तुला गमवायचंही नव्हतं. पण आईने मला जन्म दिलाय. मी तिला एकटीला कसं सोडू? जसं आई पत्नीची जागा घेऊ शकत नाही, तसंच पत्नीही आईची जागा घेऊ शकत नाही. माझ्यासाठी दोघीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आता तुला हे उमगलंय, हेच मला हवं होतं. अनिकेतच्या बोलण्यातला गोडवा जाणवला आणि मानसीने पटापट जेवण पूर्ण केलं. अनिकेतसोबत माहेरी पोहोचल्यावर तिने पाहिलं, अनिकेत किती आपुलकीने बाबांची काळजी घेत होता. कधी त्यांचा हात धरून डॉक्टरांकडे नेत होता, कधी औषध आणत होता, तर कधी पांघरूण घालत होता. हे पाहून तिच्या मनात अपराधीपणाची सल दाटून आली. अनिकेतने कधीच माझ्या आई-बाबांबद्दल भेदभाव केला नाही. उलट तो नेहमी माझ्या आनंदासाठी झटत राहिला आणि मी?
मी मात्र स्वतःच्या स्वार्थी वागणुकीतच गुरफटून गेले होते. तेवढ्यात अनिकेत तिच्या बाबांना डॉक्टरांकडून घेऊन आला. मानसीने त्याच्याकडे पाहत मृदू स्वरात म्हटलं, अनिकेत, बाबा आता ठीक आहेत. चला, आपण घरी जाऊया. अनिकेत थोडा गंभीर झाला. मानसी, जर तुला तुझ्या आई-बाबांसोबत राहायचं असेल तर राहू शकतेस. मी एकटाच घरी जाईन. मानसीने निश्चयाने त्याच्याकडे पाहिलं. नाही अनिकेत, आता बाबांची तब्येत बरी आहे आणि त्यांच्यासोबत आई आहे. मी तुमच्यासोबतच घरी येणार. रस्त्यात जात असताना तिची नजर फळांच्या गाडीकडे गेली. तिने अनिकेतला थांबवलं आणि सासूसाठी ताज्या फळांची खरेदी केली. आईंची तब्येत बरी नाही, त्यांच्यासाठी काहीतरी पौष्टिक घ्यायला हवं, असं ती मनाशी म्हणाली. घरी पोहोचताच मानसी एक क्षणही न दडवता थेट सासूबाईंच्या खोलीत गेली. सुधाताई आपल्या नातवासोबत झोपल्या होत्या. त्याला गोष्टी सांगत होत्या, त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होत्या. त्या दृश्याने मानसीच्या काळजाला चटका बसला. तिने हळूच पुढे जाऊन त्यांच्या हाताला स्पर्श केला. आई, तब्येत कशी आहे तुमची? सकाळपासून काही खाल्लं का नाही? हे घ्या, मी तुमच्यासाठी फळं आणली आहेत. थोडी तरी खा, तुम्हाला बरं वाटेल. तिच्या आवाजातली काळजी आणि हातातील उष्णता सुधाताईंना जाणवली. मानसीच्या या अचानक बदललेल्या रूपाने त्या अचंबित झाल्या. त्या मुलाकडे पाहू लागल्या. अनिकेत त्यांच्या नजरेतले प्रश्न ओळखून हसत म्हणाला, आई, आजपासून तुला तुझ्या सुनेचं हेच रूप पाहायला मिळेल. मानसीही हसली आणि निर्धाराने म्हणाली, हो आई, आता तुम्ही आमच्यासोबतच राहणार. आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. तिने आपल्या पूर्वीच्या वागण्याबद्दल माफी मागितली. सुधाताईंनी तिच्या डोक्यावर ममता ठेवली आणि आनंदाने तिला माफ केलं. त्या दोघींच्या डोळ्यात भावनांचे मोती चमकू लागले. त्या दिवसानंतर घरात नवा आनंद संचारला. मानसी आता सासूबाईंची मनापासून काळजी घेऊ लागली. मुलगा होणं सोपं नसतं, पण सून होणंही तितकंच महत्त्वाचं असतं. मात्र लग्नानंतर एका मुलाला दोन्ही नाती सांभाळणं किती अवघड असतं. त्याला प्रत्येक शब्द विचारपूर्वक मोजून बोलावा लागतो. आई नाराज व्हायला नको आणि पत्नीही दुखावली जाऊ नये. त्याला नेहमीच परिस्थितीनुसार समतोल राखावा लागतो. तर तुम्हाला अनिकेतचा निर्णय कसा वाटला? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.